यानंतरची बातमी धुळ्यातून आहे. धुळ्यात राहणारा आणि मर्चंट नेव्हीमध्ये काम करणारा एक तरुण बेपत्ता झालाय. हा तरुण जहाजावरून घसरून समुद्रात पडल्याची माहिती कंपनीनं त्याच्या कुटुंबियांना दिली आहे. मात्र मर्चंट नेव्हीमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना जहाजावर स्वतःची काळजी कशी घ्यायची याचंच प्रशिक्षण देखील दिलं जात असतं. त्यामुळे पाय घसरून पडल्यानं या तरुणाचा मृत्यू झाला असावा, यावर त्याच्या कुटुंबियांचा विश्वासच बसत नाहीये. आणखी महत्त्वाचं म्हणजे या तरुणाचा जहाजावर झेंडा फडकवण्यावरून वाद झाला होता. त्यानंतर दोन दिवसात हा प्रकार देखील घडलाय. त्यामुळे आता संशय देखील व्यक्त केला जातोय. तर लवकरात लवकर आमच्या बेपत्ता मुलाचा शोध घ्यावा अशी मागणी देखील त्याच्या पालकांकडून केली जात आहे.
फोटोमध्ये दिसणारा हा धुळ्यामध्ये राहणारा एकवीस वर्षांचा देशभक्त तरुण यश देवरे. मर्चंट नेव्हीमध्ये असणारा यश अठ्ठावीस जानेवारीपासून बेपत्ता आहे. स्वराज सर्व्हिस प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीत काम करणारा यश ओमानमध्ये एम टी अथेना या जहाजावर काम करत होता. अठ्ठावीस जानेवारीला यशचं त्याच्या कुटुंबियांशी शेवटचं बोलणं झालं. त्यानंतर तो बेपत्ता झाला. यश हा चालत्या जहाजामधून पाय घसरून समुद्रात पडून बेपत्ता झाल्याची माहिती त्याच्या कंपनीनं एकोणतीस जानेवारीला यशच्या कुटुंबियांना दिली. पण त्यानंतर कंपनीकडून कोणताच संपर्क झालेला नाही. कंपनीकडे विचारणा केली असता कंपनीकडून उडवाउडवीची उत्तरं दिली जात आहेत. अखेर यशच्या कुटुंबियांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना यशचा शोध घेण्याची विनंती केली आहे.
माझा मुलगा यश देवरे, मी त्याची मम्मी. मी एवढंच सांगते, माझे मोठे भाऊ एकनाथ शिंदे आणि माझे दोन नंबरचे भाऊ, दोघे भावांना एक विनंती करते, एका लहान बहिणीसाठी मुलाची मदत करा माझी. माझा मुलगा अठ्ठावीस तारखेपासून माझ्याशी बोललेला नाहीये. दादा, दादा, एक बहीण तुमच्यासाठी भीक मागते, फक्त मला काहीच नको, माझा मुलगा माझ्या पदरात टाका, एवढीच मी विनंती मागते.
अठ्ठावीस तारखेला त्याचा फोन आला, अठ्ठावीस जानेवारीला आम्हाला. त्याच्यानंतर तीस तारखेला कंपनीकडनं मुंबईच्या ऑफिसमधून आम्हाला फोन आला की तुमचा पोरगा मिसिंग आहे. तर त्याच्यानंतर ते कंपनीवाल्यांशी आम्ही कॉन्टॅक्ट करतो आहे, माझा मोठा मुलगा बी कॉन्टॅक्ट करतो आहे, पण ते आम्हाला व्यवस्थित उत्तर देत नाही. तर काय झालं ते समजायला मार्ग नाही आम्हाला. तर मीडिया काही आपले मुख्यमंत्री सर्वांनी आम्हाला मदत करावी आणि काय आहे त्याचा आम्हाला निर्णय द्यावा. त्याच्याशी काय झालं नेमकं काय घडलं ते आम्हाला समजावा समजायला पाहिजे बॉस.
यशच्या बेपत्ता होण्यामागे त्याच्या कुटुंबियांना एक वेगळाच संशय आहे. सव्वीस जानेवारीला भारताच्या प्रजासत्ताक दिनानिमित्त यशनं जहाजावर तिरंगा फडकवण्याची मागणी केली होती. त्यावेळी जहाजावरच्या अधिकाऱ्यांनी यशला झेंडा फडकवण्याची बंदी केली. त्यावरून यश आणि जहाजावरच्या अधिकाऱ्यांमध्ये वाद झाला. तरीही यशनं जहाजावर झेंडा फडकवलाच आणि याच वादातून यश बेपत्ता झाल्याचा संशय त्याच्या कुटुंबियांना आहे.
त्यांनी मला एक सांगितलं की सव्वीस तारखेला आम्ही तिकडं स स ध ध्वजावरण वंदनचा कार्यक्रम केलेला. तर तिथं आम्हाला त्यांनी थोडं मनाई केलेली की नका करा म्हणून, नका सेलिब्रेट करा. पण आम्ही आमच्या इच्छेने, आम्ही इंडियन असल्यामुळं आम्ही ते तिथं कार्यक्रम साजरा केला. तर आम्हाला अशी शंका आहे की तिथं जे पण पाकिस्तानी क्रू असेल किंवा ते त्यांचे जे काही वरिष्ठ अधिकारी असतील, आम्हाला त्यांच्यावर शंका आहे. आणि महाराष्ट्र शासनाने आणि माजी मुख्यमंत्री साहेब आणि उपमुख्यमंत्री साहेब यांच्याकडनं एवढं नम्र विनंती आहे की यांच्यावर कडक कारवाई क केली जायला पाहिजे आणि जे काही खरं आहे ते आम्हाला समजलं पाहिजे.
गेल्या आठवड्याभरापासून देवरे कुटुंबीय यशच्या शोधात आहेत. एम टी अथेना हे जहाज ओमानहून गुजरातच्या भावनगरमध्ये येणार होतं. मात्र या जहाजाच्या वेळापत्रकाबद्दलही कंपनीकडून माहिती दिली जात नाहीये. या प्रकरणाचा तपास वेगानं करण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी संबंधित तपास यंत्रणांना दिले आहेत. आता यशचं नेमकं काय झालं याचं कारण लवकरच कळेल अशी अपेक्षा. Nagendra More, N D T V Marathi, Dhule.